मुख्यमंत्री शिंदेंनी उद्धव ठाकरेंच्या सभेवरून टीका केली आहे. उद्धव ठाकरेंचं संतुलन बिघडलंय, ते वैफल्यग्रस्त झाल्याने वैफल्यातून वक्तव्य करतायत अशी टीका शिंदेंनी केली आहे. यावर संजय राऊतांनी प्रत्युत्तर देखील दिलंय. शिंदेंचं अस्तित्व निवडणुकीनंतर संपेल, मग संतुलन कुणाचं बिघडलंय हे 4 जून नंतर कळेल असा पलटवार राऊतांनी केला.
त्यांचं पूर्ण संतुलन बिघडलेलं आहे. त्यामुळे आम्ही जे काम करतोय आणि जे लोक आम्हाला प्रतिसाद देत आहेत आणि या राज्यामध्ये जे विकास कामं सुरू आहेत आणि जे काय महायुतीचं माहोल राज्यामध्ये सुरू झालेलं आहे, दिल्लीचं केंद्राचं काम, मोदीजींचं काम आणि त्यामुळे त्यांचं वैफल्यग्रस्त झालेलं आहे. त्यामुळे ते त्यांच्याकडून दुसरी काय अपेक्षा करणार?
तुम्ही एवढा सौम्य उत्तर कसे काय?
मी सौम्य म्हणजे मी काम करतो, आरोपाला कामाने उत्तर देणार.
कोण eknath shinde? उद्याची निवडणूक झाली की eknath shinde यांचं अस्तित्व या महाराष्ट्रातून संपलेलं असेल. संतुलन कोणाचं बिघडलं आणि कोणाचं काय झालं हे 4 जून नंतर कळेल.